जागृती करण्याचा कार्यक्रम आसाममध्ये येतो राज्यामध्ये पन्नास टक्क्यांच्या पेक्षा अधिकांची संख्या आहे या घटकांना विविध प्रश्नांना सोन द्यावं लागतं त्या प्रश्नाची सुरुवात करण्याच्यासाठी एक जागृती करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आमच्या सरकारांच्या वतीनं अनेक मोठा कार्यक्रम सर्व राज्यामध्ये घेतलेला आहे या कार्यक्रमाची सुरुवात आजच होईल अनेक ठिकाणी आहे ज्या ज्या ठिकाणी जाईल त्याच्या ठिकाणी जाहीर सभेचा कार्यक्रम आहे आणि उद्याचे प्रश्न जे आहेत त्याची मांजणी ही लोकांच्या समोर केली जाईल आणि त्याचं संरक्षण हे कसं मजबूत करता येईल याची काळजी ही घेतली जाईल तालुक्याला नागपूरला येण्याचं निमित्त या कार्यक्रमाचा आहे मला आनंद आहे हा कार्यक्रम आम्ही हातात सा नागपूरचा प्रेस नेहमी जास्त करू अशुद्ध दाखवतो तेव्हा सगळ्यांची उपस्थिती हे स्पष्ट करत स्वागत करतो आणि असल्याला काही विचारव्य असेल तर अनेक क्षमता असून निर्णय देतो राहुल गांधींनी म्हटलं होतं मतांची चोरी निवडणूक आयोगाने केलेली आहे सगळ्या बाबतीत

लक्ष्य सगी महाराष्ट्र मोनशे अठी विधानसे जाॻा आहिनि गैरंटी दीदी मशा संटी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटतच असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावर दुर्लक्ष केलं आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांशी અહીં રવિ ગાંધી એંસી ને એ સંજી એફરનો દીકાય મને સુખ એ રવિ ગાંધી સે સવજન હુએ અન રવિ ગાંધી સંગાધવ ય કામ સફળ વૈક્ષ જીને હાફ સે રસ્તો ને અલ લોકાં સે કઈ જો અન લોકાં સ વાટેલા ને સસાઈ હન નિયમિત સ સત્ર જીલક काल जे दिल्लीमध्ये राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याला मी हजर होतो पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बघतोय की उद्धव ठाकरे हे होते ते कुठं बसले होते याच्यावर लोकांचं लक्ष तिथं जे प्रेझेंटेशन होत ते पॉवर पॅन्ड प्रेझेंटेशन हे होतं आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन वगळायचं म्हणल्यावर सरसा जसा आपण सिनेमा बघायला असतो आपण पहिल्या रँजा कधी बसत नाही आपण पाच अर्षा रांगावर असतो त्याच पद्धतीनं मी स्वतः आणि फारूक अब्दुल आणि शेवटी वस्तू आमचं भर जवळ उद्धव ठाकरेही होते मुख्यमंत्री कर्नाटकचे होते सारणतः मी सांगायची आवश्यकता नाही की प्रत्यक्ष तीन असेल त्याच्या दोन वर्ष नाही त्याच्या आम्ही दूर बसतो आणि दुर्दैन उद्धव ठाकरे कुठे बसले हा चर्चेचा विषय कारण नसताना या ठिकाणी केला भारताचा सोडून द्या पण ही जी प्रेस कॉन्फरन्स होती ही अतिशय कष्ट करून वेळेस दिवसाची तयारी करून सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी मांडलेली होती त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आल्यात एक ગાવામ એક ઘર એક વ્યક્તિ રાહે અને તિ ચાળીસ લોક મતદાન થાય અન્ય ઉદાહરણ હિસાબી દીવી અને તી ઉદાહરણ નિશ્ચિત આધાર આજ पण त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक अफिल द्यावं अशा प्रकारची अपेक्षा केली निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधींनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये सदस्य होताना ही शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी सहन घ्यायची गरज नाही आणि हा आग्रह इलेक्शन कमिशन करतोय ती दोष योग्य नाही असं माझ्या सरकारचं म्हणतं पण हे जे काही प्रेझेंटेशन असतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे सवन या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये सरकार निर्माण होणं

आक्षेप कोणाबद्दल अक्षय आक्षेप मुख्यमंत्र्यांचे अधिक कोणी घेतला आक्षेप घेतला आहे तर निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगाच्या संबंधी आक्षेप घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी किंवा मुख्यमंत्री यांनी मतमांडायला उद्याशी कार्यकाळ व्हायला समजू शकत नाही आम्हाला उत्तर हवं आहे निवडणूक आयोगाकडे हवं आहे ते राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदे त्यांनी फेटाळून लावले आम्ही काही स्वस्त असणार नाही याचा निकाल घ्यावा लागेल आमची वांची चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची मानशी चुकीची पण नसेल तर स्वच्छ होत हे यायला पाहिजे आणि म्हणून उद्याच्या सोमवारी आमच्या सगळे सरकार आमच्या सगळ्यांचाही भवसा निवडणुका सोमवारी अठरावस्था आहे मुंबई नगरपालिका जिल्हा परिषद महानगरपालिका यांच्या निवडणुकीचे आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यावर एखाद्या पक्षाने काही मत मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी भाषा करू शकतो से से एक करता बार पवार साहब अमित शाह जी का ऐसा कहना है कि जो घुसपैठी है भारत के नागरिक है उनके वोटर लिस्ट ऐसी नाम डिलीट किया जा रहा है जो कि बिहार मध्य प्रदेश छत्तीसगढ़ की जो बातचीत की जा रही है तो घुसपैठियों का वोट हटाया जा रहा है इसीलिए इंडी गठबंधन को तकलीफ हो रही है बहुत ऐसी है राहुल ने जो फेस कॉन्फ्रस दिली व्हा कर्नाटक के कर्नाटक केस महाराष्ट्र और एक राज्य के चुनाव केस वेळ की स्थिती के बारे कोण समस्या ने उठाई नाही ती करके इसरा के सामने ये सब बातें देखने के बाद गृहमंत्री की जिम्मेदारी थी कि इसका जवाब देना और तो उन्होंने ये इशू अन्य जगह पर कर डायवर्स करने की कोशिश की चुनाव में क्या लग रहा है कि जो पैंसठ लाख के आसपास वोटर लिस्ट से नाम हटाए गए हैं किसके तहत हटाए गए हैं किसके इशारे से हटाए गए क्या कह रहा है आपका इसीलिए कल का जो हमारा मंडे का जमा

संसद के माध्यम वो हो नहीं रहा और इसीलिए बिहार के बारे में हम लोगों के मन में आशंका है डोनाल्ड ट्रंप द्वारा जो आ, हमारे पर किया बार बार 25 परसेंट और 50 परसेंट एक तरीके से आपको ये लगता है क्या कि हमारी जो फॉरेन पॉलिसी है वो एक से उसका है या फिर नहीं नहीं। नहीं। ये जो हो रहा है ट्रम के माध्यम पच्चीस से पचास एक तरह से पैसे करने की, कर, की, की, की कोशिश हमें तो तो लगता है कि ऐसे सफर हम सब देशवासियों ने मिलकर देश के हिस्सों की रक्षा करने के लिए गवर्नमेंट को इसमें सहयोग देना चाहिए और तो आपको लगता है कि मोदी की डिप्लोमेसी फेल हो चुकी है क्योंकि वो डोनाल्ड ट्रंप के साथ उनकी काफी दोस्ती थी तो डिप्लोमेसी फेल हो गई क्या डिफ्रेंसी फेल हो गई ऐसे आज मैं कहना चाहता हूँ सब सब जिनका कारोबार जिनका अफ्रोच हम लोगों ने पहले पांच साल में देख और अभी देख रहे मुझे लगता है कि उनके ऊपर किसी को कंसोर नहीं इनका जो एफ्रोच है वो तो जो उनको मानने आता है इससे तरह से वो बातें करती है और इसीलिए मुझे लगता है कि उसको ज्यादा ध्यान दें चुनाव आयोग ने चुनाव आयोग ने, चुना ने कहा है कि जो तो स्थानीय निकाय के चुनाव होने वाले हैं उसमें वीवी का इस्तेमाल नहीं किया जाएगा तो आपकी और आपके पार्टी की इस पर क्या है बात ऐसी है कि अभी तीन साल इलेक्शन है एक महानगर पालिका जिला परिषद नगर परिषद और वहाँ दूसरा में इसका इस्तेमाल करने वाले मुझे लगता है कि अच्छी बात है क्योंकि विधानसभा का इलेक्शन के लिए जो इंस्ट्रूमेंट उन्होंने यूज किया था इसका असर क्या हो गया कि हम सब लोग हो गए अभी दूसरे इंस्ट्रूमेंट यूज करके वो इलेक्शन लेना चाहते हैं इसे हो जाएगी इससे सही क्या सर एक आप सहयोग की बात कर रहे हैं आ, विदेश नीति पर लेकिन आपके सहयोगी हैं राहुल गांधी वो लगातार इसको लेकर गवर्नमेंट और खासकर प्रधानमंत्री को क्रिटिसाइज करते थे। हैं उनका कहना है कि प्रधानमंत्री की जो डिप्लोमेसी की पॉलिसी है या विदेश नीति है वो कहीं ना कहीं पूरी तरह निष्फुल हो चुकी है और सबसे प्रमुखता जो मित्र कहते थे वही मित्र आज जो है उन पर दबाव बना रहे हैं टैरिफ ला रहे हैं और ये सिर्फ इसलिए है कि सिर्फ और सिर्फ और किस तरह दवा बनाया जाए और एक प्रेशर बिल्डिंग किया जाए और दूसरी चीज सर एक ऑपरेशन सिंधूर है। को लेकर भी उनका कहना है कि आ, एक दबाव के की तरह गहर, उस पर आपका रूप तो स्पष्ट है लेकिन कहीं के ये आ, लगता नहीं है कि जिस तरह की बातें की जा रही हैं वो अलग है कि आप कुछ अलग कह रहे हैं और आपके गठबंधन साथी कुछ अलग कह रहे हैं कोई आंसर आ रहे नहीं अलग अलग हम कैसे नहीं जो पहली बात वर्ष की अमेरिकन फेसिडेंट के बारे में प्रेसिडेंट का जो अप्रोच है इन बारे में हम लोगों को मिलकर इसका सामना करना पड़ेगा इसीलिए मैंने सहयोग की बात की यहाँ तक प्रदर्शन नीचे है पड़ोसी के बारे में हमारा अफसोस है वह अफसोस हम नज़रअंदाज नहीं कर सकते ज्यादा बातचीत नहीं करेंगे नजरअंदाज नहीं कर सकते आप देखिए कि हिंदुस्तान का नक्शा आप आपके सामने रखे पाकिस्तान हमारे खिलाफ है नेपाल हमसे नाराज है बांग्लादेश हमसे नाराज है श्रीलंका हमसे नाराज है हमारे सब पड़ोसी आज मान्य हमारे सब पड़ोसी

चार चार वर्ष तुम्ही डांबून ठेवता नंतर निर्दोष सुटतात पाच हजार केसेस मध्ये फक्त दहा टक्के दोष सिद्धी होते तुम्ही आणि विशेष न्यायालय बनवले पाहिजे ईडीचे आणि लवकर त्यांची सुनावणी झाली पाहिजे तुम्ही या टिप्पणीकडे सर्वोच्च न्यायालयाची सर्वोच्च न्यायालयाने जी माहिती सांगितली की एकंदर ईडीच्या केसेस किती होत्या आणि प्रत्यक्ष त्याच्यातून निर्णय लढला निर्णय त्याच्यानंतर अतिशय कमी लढाईवर हे सरकार ईडीचा गैरवापर काही वर्गाच्या युद्ध जारी करतात आणि त्या युद्ध अतिशय स्वच्छ हे

आता माझं मत मी काही मत देऊ शकत नाही पण मला एक कृष्ण कसे की हा आदेश आणि त्यांच्या संघटनेचं एक वैशिष्ट्य की ते अत्यंत शिस्तबद्ध संघटना निर्णय एखादा झाला तर त्या निर्णयाच्या संबंधी चर्चा करायची पद्धत तिथं नसते त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची असते आणि म्हणून ही जी परंपरा आदर्शाची अनेक वर्ष जतन केलेली आहे आणि त्याला आपण जिथं बसतोय तिथून आशीर्वाद आहे त्यामुळं शिष्टीचं पालन याच्याकडे दुर्लक्ष होईल असं वाटत नाही

वह हम नजर नजर अंदर नहीं कर सकते इसके जिससे से जाना पड़ेगा सच्चाई क्या है उन तो लोगों को सामने लाने चाहिए हम जो कहते हैं इसमें सच्चाई नहीं हो तो होना चाहिए क्योंकि इलेक्शन कमीशन एक इम्पोर्टेंट इंस्टीट्यूशन है ये इंस्टीट्यूशन की इज्जत रखनी चाहिए, इसी चाहिए। एकनाथ खडसे यांच्या जाव्याच्या प्रकरणावरून कुठेतरी पक्षालाय घेण्याचा प्रयत्न आहे राजकीय लढाई वैयक्तिक स्तरावर येऊन पोहोचलेली आहे की खडसे साहेब त्यांचं एकंदर होईल कधी कर आहे रोजीचं तर त्यांचं ऐंशी टक्के कधी आहे हे त्यांच्यावर जे हल्ला करतात त्यांच्यावरच जी कर व्यक्ती एकेकाळी एक भाजपाच्या वतीनं विधिमंडळामध्ये नेतृत्व करत होती त्यांचा विचार त्यांची काही मोठं भिन्नता झाली असेल पण कोणत्या होईल आणि कोणत्या फातळी होईल विरोध करावा याचं तात्य या ठिकाणी पाळलं जात नाही हे खेद देणं दुसतं आप लोगों का आपके क्या क्या लग रहा है? कौन लग रहा है? आप के के क्या सोच रहा है? आप लोगो का? भाई वैसे आगे है? कौन के के में उम्मीदवार चुनाव कॅन्डिडेट आपण उपराष्ट्रपती अमित होईल पवार साहेब तुम्ही पवार साहेब फडणवीसांना खूपच शुभेच्छा दिल्या होत्या पण महाराष्ट्राची जनता इच्छिते त्यांच्या तीन गोष्टी आहे

स्थिति ऐसा लग रहा है कि शायद सब कुछ ठीक नहीं है क्योंकि एकनाथ नाथ शिंदे साहब भी दिल्ली के दो दौरे कर चुके हैं क्या आपके पास या तो शिंदे साहब की सेना या अजीत पवार साहब की एनसीपी कोई संकेत आपके तरफ आए कि हम यहाँ खुश नहीं है हम तो वापस आना चाहते हैं संकेत तो गए पास नहीं है हमने वैसे शिंदे साहब तो कई सालों से हम जानते हैं नव इनका एक स्वभाव है बोलते नाही कधी कधी करण्याकडे फिटेच आगी उठा नसतो तीच कर अंदाज आला आम्ही जलगी आहे का असं काही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे लोक आहोत आम्ही आमच्या विचारांनी सुरू करतो

एक हायकूटचा जज स्वातिच आहे महिला महि महिला, आगी महिला आगी प्रवक्ता होती काँग्रेस आहे त्याच्यामध्ये रिअक्शन लोकांच्या आल्यात पण नियुक्ती झाली पुन्हा जज ही सुद्धा कन्सुल करते आणि म्हणून त्याच्याबद्दलची गुणवत्तेवर चर्चा करणं योग्य अर्थच नाही

अशी हे संकटात गेलेली आहे आणि निराश झालेला शेतकरी आसपास जातोय हे सगळं चित्र महाराष्ट्राला सहभागदायक नाहीये आणि त्यासाठी जनमत तयार करणं याची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही करतो प्रकाश आंबेडकरांनी आता एक स्टेटमेंट केलं की मोठा राजकीय भूकंप होणार आहे

क्या इस नेक्स्ट लीडर का खासदार आमदार होना जरूरी है क्या या उन्होंने सिर्फ पार्टी का प्रोसेस करता है बात ऐसे की नेक्स्ट लीडर कौन होगा हमारे पास किसने साथ किए अभी मेरे साथ जाए तो जो वजह है इसमें हर व्यक्ति राज करने के लिए काबूल है हर व्यक्ति पार्टी को मजबूत करने के लिए काबूल और इसके कोई कमी से इसमें नहीं है थैंक